सर्व देवदेवतेच्या आणि साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने आणि सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून आपल्या या माऊली आश्रमाची निर्मिती झाली आणि पाहता पाहता मंदिर होऊन ज्या क्षणाची आपण सर्व वाट पाहत होतो तो क्षण आज आपल्या जीवनामध्ये आला. माऊलींच्या आणि विठ्ठल रुक्मिणी आणि कलशारोहण ह्या मूर्ती स्थापनेचे सर्व कार्यक्रम आपल्या भागातील असणारे भेंड्याचे गणेश गुरुजी देवा आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांचे आपल्याला आशीर्वाद आहेत आणि बाबाजी कालच या ठिकाणी येऊन गेले, देवगडचे बाबाजी पूजनीय उद्धवजी महाराज आणि सर्वच संत मंडळींचे आशीर्वाद घेऊन आपण ही भक्तीची वाटचाल करत आहोत. त्यामध्ये आज हा पूर्णाहुतीचा दिवस आणि त्यानिमित्ताने सर्व संत मंडळी या ठिकाणी काही येऊन गेली, काही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचे मान सन्मान काहींचे झालेत, काहींचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्यानिमित्ताने कीर्तन सेवा पूजनीय या ठिकाणी आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान भगवान महाराज जंगले शास्त्री बाबा या ठिकाणी आले आणि सुंदर अशी सेवा आपल्याला त्यांनी दिली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ माऊली भक्त परिवार महाराजांचं या ठिकाणी स्वागत आणि ऋण व्यक्त करत आहे.